नमस्कार, मस्त मजेत ना सगळे? नवीन वर्षाची सुरुवात तर चांगलीच झाली असणार. तुम्हाला असं होतं का कधी की आपल्याला लहानपणीचं, बालपणीचं, मित्रमैत्रिणींचं सोबत घालवलेले क्षण, भावंडांबरोबर केलेली मस्ती सगळं आठवू लागतं? मला तर होतं बाबा. तुम्हाला पटतंय का बघा. काल मी स्वप्नात होते, काल मी स्वप्नात होते, आठवणींच्या अंगणात रमले होते, आठवणींच्या अंगणात रमले होते. रंगला होता खेळ भातुकलीचा, रंगला होता खेळ भातुकलीचा, चार माझ्या जिवलग सख्यांचा, चार माझ्या जिवलग सख्यांचा. लुटूपुटूची भांडणे होती, लुटूपुटूची भांडणे होती, निरागसतेची त्याला साथ होती, निरागसतेची त्याला साथ होती. आई बाबांचा आधार होता, आई बाबांचा आधार होता, मामा मावशांचा डोईवर हात होता, मामा मावशांचा डोईवर हात होता. भावंडांची मस्ती होती, भावंडांची मस्ती होती, जुन्या मित्रांची दोस्ती खास होती, जुन्या मित्रांची दोस्ती खास होती. न होती कसली काळजी, न होती कसली भीती, न होती कसली काळजी, न होती कसली भीती. आपलेपणाने बहरत होती नाती, आपलेपणाने बहरत होती नाती. हे सारे पाहून मी खुदकन हसले, हे सारे पाहून मी खुदकन हसले, कारण अशी कशी मी स्वप्नात रमले, कारण अशी कशी मी स्वप्नात रमले.